औरंगाबादचं नाव पडलं संभाजीनगर. आता काय होते ते, आपल्या तोंडात ते औरंगाबाद बसलाय, तर कधी आपण बोलता बोलता संभाजीनगर लवकर येत नाही, औरंगाबाद येते. तर दसऱ्याच्या वेळेस एक बाबाजी सायकलनं आपल्या दीक्षाभूमीला येत होते. ते मला प्रोग्राम येताना मधात दिसले. मला खूप आदर वाटला. निळे कपडे घालून, निळा टिळा लावून, सायकलनं, मागे खूप मोठा झेंडा बांधून. मी गाडी थांबवली, त्यांचा सत्कार केला आणि तो एक व्हिडिओ बनवला. आणि औरंगाबादून येता येता असं बोलली मी की औरंगाबादून येत होते. लगेच मला मनुवाद्याच्या कमेंटा, काय बाई, तुम्हाला काय संभाजीनगर म्हणाची लाज वाटते काय? आम्हाला काय लाज वाटत? संभाजी राजे आमचे, छत्रपती शिवाजी राजे आमचे.
आमचे.
तुमचे कायचे राजे रे?
कायचे रे?
संभाजी राजाचे जेव्हा तुकडे करून फेकले तर तुमचा एकही पूर्वज आला नाही तिकडे आपली अशी तशी करायला.
कराले अभी
कायचे तुमचे संभाजी राजे? संभाजी राजे आमचे, छत्रपती शिवाजी राजे आमचे. संभाजी राजाचे तुकडे करून जेव्हा फेकले, गणपत महाराणी पुरे तुकडे फेकून उचलून आणले, शिवले आणि त्यांचा अंतिम संस्कार केला.